प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येणं अशक्य असल्याचं मत अन्न नागरी सुरक्षा मंत्री छगन भुजबळ यांनी व्यक्त केलंय. येवला मतदारसंघात पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना ते बोलत होते. मुंबई महानगरपालिका निवडणूक आणि महाराष्ट्रातील स्वायत्त संस्था निवडणूक दोघे भाऊ एकत्र लढवतील अशी चर्चा गेल्या काही दिवसांपासून प्रसारमाध्यमातून होताना दिसते. याबाबत दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते देखील पॉझिटिव्ह असल्याचे कळते. याबाबत अजूनही शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे आणि मनसे नेते राज ठाकरे यांनी अधिकृत जाहीर केले नाही. मात्र प्रसारमाध्यमातून जोरदार चर्चा सुरू असताना महाराष्ट्र राज्याचे अन्न नागरी सुरक्षा मंत्री छगन भुजबळ येवला मतदारसंघात आल्यानंतर पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नांना उत्तर देताना ही भविष्यवाणी केली आहे. न्यूज लोकतंत्र 18साठी अयुब शहा, येवला.
पडत असेल तर मी वरच्या स्तरावर बोलेन मी.
साहेब, शेवटचा
पण सातत्यानं जे आहे पोलिसांची भरतीसुद्धा जे आहे सरकार करत आहे, नाही असं नाही, परंतु तरीसुद्धा जे आहे मनुष्यबळ कमी पडतं आहे. तुम्हाला मी एक सांगतो, आपली लोकसंख्या असलेलं पोलीस बळ दुसऱ्या कुठल्याही राज्यातील लोकसंख्या आणि त्यांचं पोलीस बळ हे जर पाहिलं तर देशामध्ये महाराष्ट्र हा उजवा आहे, एवढंच मी सांगतो.
साहेब, शेवटचा प्रश्न घेतो.
भाजपला तसं काही घाबरण्याचं काही कारण आहे असं मला काय वाटत नाही. आणि हे तुम्ही म्हणता ते उद्धवजी आणि राजजी हे एकत्र येतील असंही काही मला काही दिसत नाही. तर हे सगळं जे आहे असं झालं तर असं होईल, असा दोन कार्यकर्ते आपल्याला मिळाले तर आपलंसुद्धा बळ वाढतं की नाही. आणि मग हे दोन नेते जर एकत्रित आले तर निश्चितपणे बळ वाढणारच आहे ना. आता ते किती वाढेल याचा काय माझ्या काय अभ्यास नाही आहे, परंतु ते सगळं होणार आहे का?
पण सर्वेवर
तर ह्या सगळ्या ज्या आहे असं व्हावं अशा ज्याला म्हणतात विशफुल थिंकिंग म्हणतात ना, काय असं म्हणजे अनेकांच्या मनातली अपेक्षा असते.
पण सर्वेवरती काय सांगाल?